नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आपली छाटणी झालेली आहे सगळ्या बागेची आणि आता बऱ्यापैकी ऊन पण पडलेलं आहे. काल पाऊस एक तासभर पडला, त्यामुळं शेतात ओलावा आहे. संध्याकाळी 4 वाजता आपण औषध फवारणी घेऊ. कीटकनाशक आता 2-3 दिवस तरी सध्या कीटकनाशकांची फवारणी घ्यावी लागते आणि पोंगा अवस्था आले की जरासं मग हार्ड डोस चालू होतो. तुम्हाला वेळोवेळी माहिती देईन. आता दुपारची 12-1 वाजल्यात, त्या दरम्यान म्हणलं तर आता ऊन पडले म्हणलं तर आपल्या जनावरांची काळजी घेऊ. शेतामध्ये जी बाजरी काढली होती त्यामध्ये आता खुल्या रानात काल बाजरी काढून घेतली, त्यामुळे आपली गाय थोड्याफार शेळ्या आपल्या चरायला सोडलेल्या आहेत. दुपारची टायमिंग आहे, म्हटलं 4 वाजता औषध फवारणी घेण्या टायमिंगला म्हटलं बरे पडेल. आता त्यांना बहुतेक मला वाटते पाण्याची तलब लागलेली आहे, त्यामुळे घराकडच्या दिशेने ती रवाना झालेली आहेत आपली शेरड्या. तरी अजून आपल्या गाईचं पोट भरलेलं नाही, त्यामुळे थांबले ती इथं. बघू आता संध्याकाळी 4च्या दरम्यान आपण कीटकनाशकांची एक फवारणी घ्यायची आहे. आजचा तिसरा दिवस आहे, त्यामुळं अजून पोंगा अवस्थेत येण्यासाठी अजून 2-3 दिवस बाकी आहेत. त्यामुळं पाहू शकता तुम्ही अजून पोंगा अवस्थेत गेलेले नाहीत. त्यामुळे असं जर कापूसपणा झाला तर नंतर ना आपल्यात ते म्हणजे स्टेज आपल्या फुटव्याला तयार होतात. पाहू शकता इथं फुटव्यासाठी सज्ज आहेत. अजून 4-5 दिवसानंतर फुटवा चालू होईल. तर चला मग भेटू आणि परत 4 वाजता औषध फवारणी करताना. जवान जय किसान मित्रांनो.